बऱ्याच महिलांचा, विद्यार्थिनीचा प्रॉब्लेम आहे. आता सध्या रिडिंगमध्ये बसून बसून हिपचे भाग व मांड्यांचे भाग खूप वाढलेले आहेत आणि ऑफिसमध्ये पण जॉब करणाऱ्या महिलांसाठी एकाच ठिकाणी बसून जवळजवळ 5-6 तास एकाच ठिकाणी बसल्याने त्यांचे हिपचं प्रमाण वाढलेलं आहे, मांड्यां थाईचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी एक्झरसाईज दिलेल्या आहेत आजच्या पूर्णतः. ज्यांचं हिपचा भाग, मांड्यांचा भाग, थाईज, काफचं प्रमाण जास्त आहे, जास्त कडक आहे किंवा घट्ट बनलेले आहेत, त्यासाठीच एक्झरसाईज आहेत. त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग पण दिलेली आहे आणि कॅलरीज बर्न करण्यासाठी पण दिलेल्या आहेत, काउंटिंग पण आहे आणि स्ट्रेचिंगवर पण फोकस केलेला आहे. जेव्हाही तुम्हाला वेळ मिळतो घरी ह्या एक्झरसाईज करू शकता. 10 ते 15 मिनटात होऊन जातात. यातले काउंटिंग कमी केलं तर 5 ते 6 मिनटात पण होऊ शकतात. श्वास भरून घ्यायचा आहे. ह्या एक्झरसाईजची काउंटिंग तुम्ही 10-15 केलं पाहिजे. आधी सुरुवातीला थोडीशी स्ट्रेचिंग एक्झरसाईज झाली पाहिजे. हां, येस, फ्रंटला समोर झुकायचं आहे, दोन्ही पंजांना स्पर्श करायचा आहे, परत श्वास भरत बॅक, दोन्ही हात वरती, परत फ्रंट, परत तळव्यांना स्पर्श, परत बॅक, श्वास भरत बॅकला जायचं आहे. ह्या एक्झरसाईज सुरुवातीला जर केलं ना, तुमच्या बॉडीला स्ट्रेचिंग होते. बसून बसून तुम्हाला जे पेन वाढलेले असतात ते रिलॅक्स होऊन जातील. ह्या एक्झरसाईज सुरुवातीला कंपल्सरी केल्या पाहिजेत. थोड्याशा स्ट्रेचिंग एक्झरसाईज आहेत त्या. तुम्हाला मध्ये मध्ये ब्रेक जर मिळत असेल रिडिंगमध्ये बसून बसून, किंवा ज्याही महिला मुली स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी पण ह्या एक्झरसाईज खूप उपयुक्त आहेत. मध्ये मध्ये ब्रेक घेऊन तुम्ही 2-2 3-3 तासाला ह्या एक्झरसाईज, स्ट्रेचिंगवाल्या एक्झरसाईज तुम्ही करू शकता. श्वास भरून घ्या, होल्डिंग, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर श्वास भरून झाल्यानंतर दोन्ही पायात तुम्हाला जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. येस, जास्तीत जास्त अंतर घ्या. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये 10 सेकंडचा ब्रेक घ्यायचा. बॉडी रिलॅक्स झाल्यानंतर दुसऱ्या एक्झरसाईज तुम्हाला करायचे आहेत. दोन्ही पायात जास्तीत जास्त अंतर घ्या. येस, मॅटच्या खाली बिलकुल जाऊ नका, कारण थंडीचे दिवस आहेत, पायांना थंड लागू शकते. हाफ सर्कल घ्यायचा आहे. दोन्ही हात उजव्या पंजाला स्पर्श करायचा आहे, परत उजवीकडून त्याला डावीकडे स्पर्श करायचा आहे, परत डावीकडून अपोजिट घेऊन उजवीकडे स्पर्श करायचा आहे. 1 2, परत बॅक, 3 4 5, अहो मी 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या, श्वास भरून घ्या. रिलॅक्स. तसंच अंतर ठेवा दोन्ही पायांमध्ये, तसंच अंतर ठेवा. येस. उजव्या हाताने उजवा घोटा पकडा किंवा उजव्या पंजाला स्पर्श करा. होल्डिंग. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास भरून घ्या. दुसरा हात पण समोर पकडा. फोरहेड नीला टच करण्याचा प्रयत्न करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ह्या स्ट्रेचिंग एक्झरसाईजने ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं. एकाच ठिकाणी बसून राहिल्यामुळे जे तुमच्या पायांमध्ये सुंद येते किंवा जाडी वाढते हा प्रमाण कमी होऊन जातं ह्या एक्झरसाईजने. रिलॅक्स. श्वास भरत वरती या. आता सेम अपोजिट, डाव्या हाताने डावा पंजा पकडा, उजवा हात वरती, नजर उजव्या हाताकडे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. समोरचा वरचा हात समोर घ्या, नी स्ट्रेट ठेवा, फोरहेड टच करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. श्वास भरत वरती, दोन्ही पाय तसंच अंतर, दोन्ही हात फोल्ड. येस. स्ट्रेचिंगने इनर थाईज प्रॉपर कमी होतं. 1 2 3 4 5 6 7 8. दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8. वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दोन्ही हात नीवरती ठेवा, फ्रंटला समोर झुका. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मलाशयामध्ये दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीमध्ये. येस. ह्या आसनाने PCODचे प्रॉब्लेम्स पण कमी होतात. मुलींना बसून बसून जे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत ते पण प्रॉब्लेम कमी होतात. त्याचे काउंटिंग पण 10 सेकंड घ्यायचं आहे. दोन्ही पायांना रिलॅक्स करा, समोर झटकायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10. रिलॅक्स.
श्वास भरून घ्या. पुढची एक्झरसाईज, दोन्ही हात वरती फुल स्ट्रेचिंग करायचे. दोन्ही हात बिलकुल नीला एल्बो फोल्ड नाही करायचे. एकदा उजवा पाय फोल्ड, एक वेळेस सरळ, दोन क्रिया एक साथ. काउंटिंग 20, 30, 40 झाली पाहिजे. यस, याने काय होतं, लोअर बेलीचे इंचेस कमी होतात, हिपचे पण इंचेस कमी होतात. दोन्ही हात वरती घेतल्यामुळे तुमचे चेस्ट, छातीचे पण इंचेस कमी होतात, दंडाचा भाग कमी होतो. फक्त एल्बो स्ट्रेट ठेवून तुम्ही करू शकता हे एक्झरसाईज. कमीत कमी 20, 30 घ्या काउंटिंग याचे. बिगनर असाल तर 10 बस. येस, 13, 14, 15, रिलॅक्स. दोन्ही पाय दोन्ही हातांनी लॉक करा. श्वास भरल्याशिवाय पाय लॉक करता येत नाही, तुम्ही स्थिर उभारू नाही शकणार. तोच पंजा अपोजिट पण घ्या. रिलॅक्स. पाय चेंज. आता सेम अपोजिट, सेम. 1 घ्या, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23. Lock करा दोन्ही हातांनी पायाला. 1, 2, 3, 4, 5. तोच पंजा अपोजिट. 1, 2, 3, 4, 5. फिंगर्सला ओपन क्लोज, रिलॅक्स. आता यामध्ये तुम्हाला श्वास भरून घ्यायचा आहे, अल्टरनेट चेंज. ह्याची काउंटिंग थोडीशी स्पीडनं घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. Very good, good, good. Relax. श्वास भरून घ्या.
ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. त्यानंतर दोन्ही पाय समोर घ्या मॅटच्या. उजवा पाय समोर ठेवा, डावा पाय पाठीमागे. उजवा पाय समोर ठेवत असताना तो 90 डिग्री पाय फोल्ड करायचा आहे. दोन्ही हात गोल फिरवून घ्यायचा आहे. याने सर्व तुमचे मांडीचे थाईचे इंचेस कमी होतात, हिपचा भाग कमी होतो, हाताचे पण इंचेस कमी होतात. दोन्ही क्रिया आपण एकसाथ दाखवलेली आहे. कमीत कमी 15 काउंटिंग घ्यायचं आहे. Yes, same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती, हिपला up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाय चेंज. श्वास भरून घ्या, पाय चेंज. या एक्झरसाइज खूप इफेक्टिव्ह आहेत, तुम्ही डेली प्रॅक्टिस करा, नक्की तुमचे थाईज, पिंडरीचे इंचेस, थाईज कमी होऊन जातात. 1, दोन्ही हात गोल फिरून घ्या, पाय 90 डिग्रीलाच ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. श्वास भरून घ्या. Same opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती नमस्काराच्या स्थितीमध्ये, हिपला up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. पाय झटका समोर, पेन कमी होते. यानंतर तुम्हाला आता डंबल्स पण घ्यायचे आहेत. तुमच्याकडे डंबल्स अवेलेबल नसतील तर तुम्ही 1-1 लिटर पाणी बॉटल यूज करू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. श्वास भरून घ्या. आता तसंच ठेवायचं, उजवा पाय समोरच, तो पण 90 डिग्री पाय फोल्ड. आता चेस्टसाठी, चेस्टचे इंचेस कमी करण्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8, 2 2 टाईम करायचं आहे. 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
काउंटिंग तुम्ही घेऊ शकता जास्त तुमच्या स्टॅमिनानुसार. ज्यांना स्लो करायचं त्यांनी स्लो करा. थोडेसे हाताला पेन होतील, दुर्लक्ष करायचं आहे. होल्डिंग 1 2 3 4 5 6 7 8 9 10. समोर 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
यानंतर ह्या एक्झरसाईज सेम डाव्या पायाने सेम ह्याच एक्झरसाईज तेवढ्याच काउंटिंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ह्या एक्झरसाईज डेली प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींना पण लिंक शेअर करा आणि ज्यांनाही क्लासेस जॉईन करायचे आहे तर सध्या ऑनलाईन मेंबरसाठी ऑफर चालू आहे ती please call me. Bye bye.